हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत व्याकरणाच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्रावण अमावस्या, जिला आपण पिठोरी अमावस्या देखील म्हणतो, तर या मागची जी सत्यकथा आहे ती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संतती सुखाच्या प्राप्तीसाठी प्रथम आपली पात्रता शास्त्रीयदृष्ट्या तपासूनच अशा व्रताचा अवलंब करावा अशी माझी नम्र विनंती आहे. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू श्रावण मासानी कृष्ण पक्ष. येत्या शुक्रवार व शनिवार दिनांक 22 व 23 ऑगस्ट 2025 रोजी ही पिठोरी अमावस्या आहे. मित्रांनो, प्राचीन काळात एका गावात एक माधवनाथ नावाचा म्हातारा व त्याची पत्नी गंगा आपल्या 5 मुलांना घेऊन राहत होते. गरीब होते बिचारे, कसे तरी आपले जीवन कंठत होते. दोघेही आपल्या मुलाबाळांच्या आरोग्याविषयी सतत चिंतेत असायचे. मुलांच्या जन्मापासूनच त्यांचे आरोग्य चांगले राहायचे नाही. काही केल्या त्यांना एखादा चांगला वैद्य देखील मिळत नव्हता. मित्रांनो, माधव सतत विचार करायचा, अनेकांजवळ चौकशा करायचा, पण योग्य असा विलाज होत नव्हता. मुलांचे आरोग्य दिवसेंदिवस ढासळत चालले होते. तेव्हा एका सज्जनाने आपल्या राज्याच्या राजाची भेट घेण्यास सांगितले. माधवला कुठेतरी आशेचा किरण दिसत होता. लगेच दुसऱ्या दिवशी माधव आपल्या परिवाराला घेऊन राजा रविकांत यांच्या महालात पोहोचला. राजाने माधव परिवाराचे स्वागत केले, त्यांचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. राजाने या परिवाराला दिलासा देत आपल्या केशवपाणी मंत्र्याकडे पाठवले. मंत्री केशवपाणी यांनी देखील माधव परिवाराची चौकशी केली. केशवपाणी एक धार्मिक प्रवृत्तीचा प्रामाणिक मंत्री होता. माधव परिवारातील अनारोग्य लाभलेले मुलांचे प्रारब्ध त्याने थोडक्यात जाणले आणि योग्य असा सल्ला त्यांना दिला. येणाऱ्या श्रावणी अमावस्येला भगवान शिवाची पूजा करण्यास सांगितले. एका प्रसिद्ध शिवालयाच्या पुरोहिताच्या नावे पत्र लिहून माधवच्या हातात दिले. या पूजेने भगवान शिव आपल्या परिवारावर प्रसन्न होऊन मुलांच्या आरोग्यात वाढ अवश्य करतील असा विश्वास त्यांनी माधवनाथाला दिला. माधवनाथ मोठ्या अपेक्षेने मंत्र्याचा निरोप घेऊन थेट काशी क्षेत्री आले. शिवप्रकाश पुरोहिताला माधवनाथाने मंत्री केशवपाणी यांनी दिलेले पत्र दिले आणि या पुरोहिताने श्रावणी अमावस्येच्या रात्री माधव परिवाराकडून शिवलिंगाची विधिवत पूजा करून घेतली. इकडे मंत्री केशवपाणीने राजा रविकांत यांना एक निवेदन पाठवले होते की आपल्या राज्यातील सर्व माता पिता त्यांचे संतती हे सुखा समाधानात राहावे, कोणालाही दुःख नसावे या हेतूने त्यांनी आपल्या संततीच्या सुखासाठी राज्याच्या सर्व श्रावणी अमावस्येला शिवलिंगाची पूजा करावी आणि भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करावा या फरमानानुसार राज्यात अनेक मातापित्यांनी श्रावणी अमावस्येला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा केली. आणि राज्यात एक चमत्कारच घडला. मुलांच्या तब्येतीत सुधारणा होत असल्याचे दिसून येत होते. परिणामी पुढील येणाऱ्या प्रत्येक श्रावणी अमावस्येला लोक शिवलिंगाची पूजा करू लागले. तेव्हापासून ही परंपरा समाजात रूढ झाली असावी असा एक मत प्रवाह बनला. एव्हाना लोक या श्रावणी अमावस्येलाच पिठोरी अमावस्या म्हणण्याची प्रथा देखील सुरू झाली असावी असे वाटते. कालांतराने या पूजेत सुधारणा होऊन विप्रवर्ग यजमानांच्या घरीच अशी शिवपूजा करू लागले आणि यजमान आपल्या संतती सुखात वृद्धी करून घेऊ लागले असे दिसते. आता परिस्थिती अशी आहे की लोक प्रत्येक अमावस्येला शिवपूजा करू लागले आणि भगवान शिवशक्तीच्या कृपेने सर्व परीने काही प्रमाणात लोक समृद्ध होऊ लागले. तसे आपणही सर्वजण या धार्मिक कृत्याचा अवलंब करूया आणि सुख, समृद्धी व शांतीचे जीवन जगूया मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पिठोरी अमावस्येच्या सत्यकथेसंबंधीचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.